भिवंडी तालुक्यातील कवाड खुर्द गाव येथे जिल्हा परिषद शाळेचा नवीन इमारतीचा उद्घाटन सोहळा मोठ्या जल्लोषामध्ये पार पडला. देशाचे माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या शुभ हस्ते हा नवीन इमारतीचा व जुन्या इमारतीचा सुशोभीकरणाचा सोहळा व लोकार्पण उद्घाटन मोठ्या जल्लोषामध्ये थाटामाटात संपन्न करण्यात आला. यावेळी भाजपा भिवंडी ग्रामीणचे उत्तर मंडळाचे विद्यमान अध्यक्ष निलेशदादा गुरव यांनी उपस्थित माजी केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री कपिल पाटील व त्यासोबतच जिल्हा परिषदेचे माजी सदस्य देवेश पाटील यांचे स्वागत सन्मान केले. यावेळी भाजपा भिवंडी ग्रामीणचे उत्तर मंडळाचे अध्यक्ष निलेशदादा गुरव यांनी आपल्या प्रस्तावनेच्या माध्यमातून शाळेविषयी झालेली जडणघडण, अनेक वर्षापासून माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांनी या शाळेसाठी केलेले योगदान या संदर्भात सर्व उपस्थित ग्रामस्थ मान्यवरांना त्याची माहिती दिली. विशेष म्हणजे या कार्यक्रमाच्या माध्यमातून गावातील जे गुणवंत विद्यार्थी होते त्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार देखील करण्यात आला. विशेष म्हणजे या शाळेच्या नवीन इमारतीसाठी भाजपा भिवंडी ग्रामीण उत्तर मंडळाचे विद्यमान अध्यक्ष निलेशदादा गुरव, त्यासोबतच शाळा व्यवस्थापन समितीचे विद्यमान अध्यक्ष प्रशांत डोंगरे यांनी विशेष अशी मेहनत घेतली. या मेहनतीच्या जोरावर संपूर्ण मोठी शाळेची इमारत ही उभी राहिली आणि त्याचा हा लोकार्पण सोहळा मोठ्या थाटामाटात जल्लोषाने पार पडला. येणाऱ्या काळामध्ये या शाळेच्या माध्यमातून अनेक विद्यार्थी घडतील. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत देखील या कार्यक्रमासंदर्भात व्यक्त केले आहे.
आपल्या सर्वांना माहीतच आहे की या शाळेची इमारतीची जी मुहूर्त मेढ रोवली त्याच्यात जर सिंहाचा वाटा असेल तर आदरणीय केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब यांचा आहे. कारण साहेब जेव्हा जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते त्यावेळेला साहेबांनी ही शाळा मंजूर केली आणि भरघोस असा निधी देऊन या शाळेला एक आदर्श शाळा म्हणण्याकडे वाटचाल केले. त्याच्यामुळे विशेष निधी मिळून या शाळेसाठी आज बघितलं तर तब्बल पंधरा ते वीस वर्षाने पुन्हा या शाळेचं उद्घाटन आदरणीय माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब यांच्या हातून होत आहे आणि ही ऐतिहासिक गोष्ट आहे आणि या गोष्टीचा आपण साक्षीदार आहोत याचा आपल्याला अभिमान आहे. खरोखर आम्ही ज्या ज्या वेळेला साहेबांकडे जातो अडचणी घेऊन त्या त्या वेळेला साहेब सकारात्मक भूमिका घेऊन उभे राहतात आणि आपल्या अडचणी असतात त्या सोडवतात. मला खात्री आहे की याच्यापुढेही कधी आम्हाला अडचण पडली तर साहेब नक्कीच सोडवतील, याच्याबद्दल माझ्या मनात तीळ मात्र शंका नाही. खरं तर साहेब सांगायचं झालं तर आपण दिलेल्या शाळेमुळे अनेक विद्यार्थी घडलेले आहेत.
आज बघितलं तर ते विद्यार्थी समाजामध्ये आपल्या कर्तृत्व गुणांवर कौशल्याने उंच भरारी घेत आहेत. त्याच्यामुळे शाळेतच नाही तर आपल्या गावाचाही नाव उंचावत आहे. साहेब, आपले मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो आणि कृतज्ञही व्यक्त करतो की आपण दिलेल्या या निधीमुळे, आपण ज्या वेळेला जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते त्यावेळेला आपण केलेल्या कामांमुळे आज आम्हाला काहीतरी करता आलं. आज मी या ठिकाणी एक गोष्ट आवर्जून सांगू इच्छितो, अध्यक्ष प्रशांतजी डोंगरे आज साहेब सांगतो का खरोखर शाळेकडे जर कुणाचं लक्ष असेल तर प्रशांत डोंगरे यांचं असतं आणि त्यांच्या धावपळ जो पाठपुरावा असतो तो त्यांनीच केलेला आहे. मी खरोखर त्यांच्यासाठी एकदा जरा जोरदार टाळ्या वाजवा. अशी शाळा कुठेच नव्हती, पण तुम्हाला मी सांगतो अशी शाळा ही साहेबांच्या गावात आहे प्रथम, आणि देवेदादांनी ती शाळा बांधलेली आहे आणि त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आम्ही चर्चा केली की अशी शाळा आपल्याकडे झाली पाहिजे. आणि खरोखर आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करून साहेबांनी, देवेदादांनी आम्हाला लागेल ते योगदान देऊन ही शाळा हे करण्यासाठी मदत केली आहे. मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आज पप्पूजी काका इथे आहेत, त्यांच्याबद्दल मी थोडं बोलतोय की आज गावामध्ये आठवी पर्यंत शाळा आहे, पण आम्ही गावची समस्या ओळखून आम्ही त्यांच्याकडे गेलो आणि त्यांना सांगितले की नववी दहावीचे वर्ग या ठिकाणी सुरू करायचे आहेत. पी आर शाळेतली आणि ग्रामपंचायतच्या वतीने संयुक्त विद्यमानाने आम्ही आजपासून नववीचे वर्ग चालू केले आहेत. मी पप्पू सर आणि त्यांची सर्व टीम असेल त्यांचं मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आणि आज शाळेचा पहिला दिवस आहे, मी मुलांना एकच सांगेन की मोठे व्हा, अभ्यास करा, जेणेकरून आपल्या शाळेचा नाही तर गावाचा, तालुक्याचा नाव झाला पाहिजे. आपण सर्व आलात पावसात, सर्वांचे मनापासून आभार, धन्यवाद.
कुठल्याही माणसाचं व्यक्तिमत्व हे त्याच्या कपड्यावरून ठरवलं जात नाही, तर माणसाचं व्यक्तिमत्व किती चांगलं आहे ते त्याच्या बुद्धिमत्तेवरून ठरवलं जातं. पण आम्ही लहानपणापासून ऐकत आलेलो आहोत, कवाड आणि अनगाव या दोन गावांची नावं समोर आली की बुद्धिजीवी लोकांची गावं आहेत, अशा प्रकारे आम्ही लहानपणापासून ऐकत आलेलो आहोत. आणि त्याची प्रतीची आता मंदारजीने मला सांगितलं की आपले कुलतेजी आहेत हे कॅगमधून रिटायर झालेले आहेत. केंद्र सरकारने जर एखादा खर्च चुकीचा केला असेल तर त्यांच्या रिपोर्टमध्ये केंद्र सरकारवरही ठपका ठेवण्याची ताकद ज्यांच्यामध्ये असते ते म्हणजे कॅग. आणि त्या कॅगच्या कार्यालयातून रिटायर झालेला माणूस आनगाव कवाडचा आहे, कवाड गावचा आहे. त्यालाही कुठल्याही सरकारला, राज्य सरकार झालं की एजी ऑफिस अकाउंट जनरल आणि केंद्र सरकार झालं की कॅग. राज्य सरकारला अकाउंट जनरलची भीती असते, केंद्र सरकारला कॅगची भीती असते. आणि अशी माणसं कवाड गावात जन्माला आली म्हणून आम्हाला लहानपणापासून जे आम्ही ऐकत होतो ही गोष्ट खरी आहे की आता पण शंभर टक्के सत्यात उतरवण्याचं काम तुमच्या सगळ्या ग्रामस्थांनी केलेलं आहे. आणि म्हणून मी जे सांगितलं की एखाद्या माणसाचं व्यक्तिमत्व हे कपड्यावरून न ओळखता त्याच्या बुद्धिमत्तेवर ओळखायचं, तर आता तुमच्या या शाळेचे कपडेही चांगले आहेत आणि बुद्धिमत्ताही चांगली आहे. हे कवाड गावच्या लोकांना निश्चितपणाने अभिमान वाटावा अशा प्रकारची कामगिरी निलेश गुरव, पूनम गुरव यांच्या सगळ्यांच्या माध्यमातून या गावामध्ये सुरू आहे. राज्याचं सरकार शिक्षणाप्रती घेऊन गावोगावी जात आहे, त्या भावनेला प्रतिसाद देणं हे तुमचं आणि माझंही तेवढंच कर्तव्य आहे. आपणही त्यांच्या ह्या संकल्पनेला पाठबळ देण्यासाठी काम करूया अशा प्रकारची भावना या ठिकाणी व्यक्त करतो. पप्पू राका आणि त्यांच्या सहकाऱ्यांना मी धन्यवाद देतो. त्यांनी मला आता सांगितलं की इथे नववी दहावीचा वर्ग नव्हता. निलेशने सांगितलं, आम्ही त्यांना विनंती केली आणि पी आर हायस्कूलने सगळी सुविधा या ठिकाणी पुरवली. ते शिक्षक त्यांचे, नॉन टीचिंग स्टाफही त्यांचा, आणि आपल्या मुलाला नववी दहावीला कुठे जायला लागू नये ही भावना मनामध्ये ठेवून पी आर हायस्कूलने या ठिकाणी नववी दहावीचा वर्ग सुरू केला. त्याबद्दल पप्पू राकालाही धन्यवाद देतो. हे आपलं गाव सोडून नववी दहावीला कुठे जायला लागू नये त्याच्यासाठी पी आर हायस्कूलने जे योगदान दिलेलं आहे ते निश्चितपणाने कौतुकास्पद आहे. येणाऱ्या काळामध्ये अकरावी बारावी ही या ठिकाणी जर झाली तर नवल वाटण्याचं काही कारण नाही. पप्पू राकाला मी निश्चित, पप्पू राका माझा मित्र आहे कॉलेजचा, त्याला सूचना करीन की नैसर्गिक वाढीमध्ये नववीचा वर्ग दहावी होणार, दहावीचा अकरावी झाला की आमच्या या कवाड गावच्या आणि परिसरातल्या विद्यार्थ्यांना याच ठिकाणी अकरावी बारावीचेही वर्ग आपण उपलब्ध करून द्यावे अशा प्रकारची सूचना आपल्याला मी करतो.
आज खरं तर कवाड शाळेसाठी व कवाड गावासाठी आज अभिमानाचा दिवस आहे की ज्या कपिल पाटील साहेबांच्या माध्यमातून या शाळेची इमारत ते जिल्हा परिषद अध्यक्षांना त्यांनी मंजूर केली होती, त्याच शाळेचा आज रिनोव्हेशन व नवीन शाळेचं उद्घाटन आज त्यांच्या हस्ते होत आहे. ही आपल्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे.
आज आपल्याला सांगताना आनंद होतो की आपली शाळा महाराष्ट्रातील चारशे शा अठ्ठ्याऐंशी शाळा आदर्श शाळा म्हणून निवडण्यात आला. त्यापैकी आपली भिवंडी तालुक्यातील एकमेव शाळा आहे. ही शाळा आदर्श बनवण्यासाठी प्रवास खरं तर खूप खडतर होता. आज खरं तर आपण बघतो की सध्या पालकांचा ओढा इंग्रजी माध्यमांकडे जास्त आहे. आपण बघत असाल की एक स्टेटस सिम्बॉल झालेला आहे की पालक मराठी मीडियमला न टाकता कॉन्व्हेंट शाळेमध्ये टाकतात. त्यांना वाटतं की कॉन्व्हेंट शाळेमध्ये टाकला तरच मुलगा हुशार होतो. पण आज आपण मंचावर बसलेले आदरणीय माजी केंद्रीय मंत्री हे सुद्धा जिल्हा परिषदेचे विद्यार्थी आहेत, हे सांगताना मला आपला आनंद होतो. आजपर्यंत जे काही आपण कलेक्टर बघता, I A S असता किंवा इतर प्रशासकीय अधिकारी असतील, हे त्यांच्या मातृभाषेतूनच शिकलेले आहेत. त्यामुळे या मुळातून गैरसमज काढून टाका. त्यामुळे आता मराठी शाळा ही अद्ययावत होत आहे. त्या दृष्टीने निलेश साहेब व मी मनाशी एक पण केला होता की आपली शाळा जिल्ह्यात नंतर राज्यात आदर्श कशी होईल यासाठी आपण प्रयत्न करायचे आहेत. तेव्हापासून हा प्रवास सुरू झाला. खूप अडचणी आल्या, कारण की निधी सहसा मिळत नाही, खूप मेहनत घ्यावी लागते. तसेच मी सांगताना मला आनंद होतो की मला या कामामध्ये कवाड ग्रामपंचायतीने खूप सहकार्य केलेले आहे. जेव्हाही शाळेसाठी कुठलाही निधी मागितला, कुठलंही काम मागितलं, निलेश साहेबांनी कधीच नाही म्हटलं नाही. आपण बघत असता आज भिवंडी तालुक्यात अनेक सक्षम ग्रामपंचायती आहेत, ज्यांनी ठरवलं तर ते प्रत्येक गावात अशी शाळा उभारू शकतात. निलेश साहेबांनी मला प्रत्येक गोष्टी सपोर्ट केला. जेव्हाही निधी लागेल तेव्हा त्यांनी कधीच नाही म्हटलं नाही, त्यामुळे मी त्यांचे धन्यवाद मानतो. आपण नेहमी विचार करतो की शिवाजी महाराज जन्माला यावे पण ते शेजारच्याच्या घरात. त्यामुळे आपण सुरुवात करताना मी प्रथम असं ठरवलं की माझ्या मुलीला या शाळेत टाकेन, नाही तर मी नुसतं लेक्चर देत बसेन, तुम्ही इकडे मला शाळेत टाका, इकडे टाकू नका आणि माझ्या मुलीला कॉन्व्हेंटमध्ये पाठवेन तर त्याला अर्थ नाही. म्हणून मी माझ्या मुलीला व माझ्या पुतणीला या शाळेत टाकलं. तेव्हापासून मी या शाळेकडे खूप लक्ष देतोय. तर मला सांगताना आनंद होतो की आता आपण या शाळेच्या आता भविष्यातल्या ज्या काही गोष्टी आहेत, म्हणजे आपण आता इंग्लिश लॅब सुरू करतोय. मला वाटतं ठाणे जिल्ह्यात असेल किंवा महाराष्ट्रात सर्वप्रथम आपण लॅब सुरू करतोय. आपण विनायक सरांचे मी धन्यवाद मानतो की त्यांनी मला संकल्पना दिली की आपण इंग्लिश लॅब सुरू करूया, जेणेकरून जे काही पालक किंवा विद्यार्थी आता इंग्रजी माध्यमाकडे जातात त्याला कुठेतरी आपण चाप घालू शकतो.